अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर या दिशेला डोकं करून झोपत असाल तर तुम्हाला खूप साऱ्या शारीरिक समस्यांना सुद्धा सामोरं जावं लागू शकतं. तर त्यामुळे झोपण्याची योग्य दिशा कुठली आहे, कुठल्या दिशेला डोकं करून आपण झोपलेलं योग्य असतं आणि कुठल्या दिशेला जर डोकं आपण केलं तर ते अयोग्य असतं, त्याच्यामुळे आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागतात. तर ही माहिती अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. कारण बघा, प्रत्येक माणूस हा आपल्याला झोप जी आहे ती लागतेच, झोपेशिवाय माणूस जो आहे तो जीवन जगू शकत नाही. तर त्यामुळे आपली जी दिनचर्या ठरलेली असते तर त्यामध्ये झोपसुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. तर त्यामुळे रात्री झोपताना कुठल्या दिशेला तोंड करून झोपलं पाहिजे याबद्दलची माहिती मी तुम्हाला देणार आहे. बघा, शास्त्राप्रमाणे दक्षिण दिशेला जर तुम्ही डोकं ठेवून झोपलं तर ते सर्वात उत्तम असतं. कळालं? दक्षिण दिशा समजा ही आहे तर दक्षिणेला तुम्ही इकडे डोकं आणि इकडे पाय करून असं झोपलं तर ते अतिशय आपल्या आरोग्यासाठी उत्तम असतं. त्याचबरोबर तुम्ही पश्चिमेला जरी डोकं करून झोपले तरी उत्तम असतं आणि पूर्वेला डोकं करून झोपले तरी पण उत्तम असतं. कळालं? म्हणजे जर ही मागची जर पश्चिम दिशा आहे तर मी इकडे डोकं इकडे पाय असं पण झोपू शकते. समोरची पूर्व आहे तर इकडे डोकं आणि पश्चिमेला पाय असं पण झोपू शकते. म्हणजे बघा, दक्षिणेकडे डोकं ठेवून झोपलेलं सर्वात उत्तम असतं. त्यानंतर पश्चिम, समजा तुमच्या घरामध्ये तशी ॲडजस्टमेंटच नाही तर तुम्ही एकतर पश्चिमेला किंवा पूर्वेला सुद्धा डोकं करून झोपू शकतात. जमत असेल तर दक्षिणेकडेच डोकं करून झोपा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्तरेकडे कधी पण डोकं करून झोपू नये. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. त्यामागे एक शास्त्र आहे, सायंटिफिक रिझनसुद्धा आहे आणि काहीतरी त्यामागे मग आपण जसं म्हणतो की प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी धार्मिक आणि शास्त्रीय कारणसुद्धा असतं. फक्त लक्षात ठेवा, या तीन दिशा सोडून तुम्ही उत्तरेकडे डोकं आणि दक्षिणेकडे पाय असं करून झोपत असाल तर ते तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय हानिकारक आहे. बघा, आपल्या पृथ्वीला दोन टोकं आहे, एक म्हणजे उत्तर ध्रुव आणि दुसरं म्हणजे दक्षिण ध्रुव. तर या दोघं टोकांमध्ये चुंबकीय शक्ती असते, मॅग्नेटिझम आपण जे स्कूलमध्ये शिकलेलो आहे, तर ठीक आहे. तर या दोघं टोकांमध्ये दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव दोघांमध्ये चुंबकीय शक्ती असते. तर त्याचप्रमाणे आपल्या माणसाच्या शरीरामध्ये सुद्धा चुंबकीय केंद्र असतात, मॅग्नेटिक पॉईंट्स आपण ज्याला म्हणतो, तर ते आपल्या बॉडीमध्ये असतात. तर ते चुंबकीय पॉईंट जे आहे आणि चुंबकीय पट्टा जे असतात, तर आपण बघा, जर आपण मॅग्नेट घेतलं, लोहचुंबक घेतलं, तर त्याच्या जर आपण सेम बाजू एकमेकांसमोर आणल्या तर त्या चिटकत नाही, त्या एकमेकांपासून लांब जाण्याचा प्रयत्न करतात. त्या जर आपण एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला तर त्या एकमेकांना धक्का मारतात, लांब जातात, त्या चिटकत नाही. हेच जर आपण अपोजिट डायरेक्शन म्हणजे जे नॉर्थ साऊथ पोल आपल्याला असतं, मॅग्नेटिझममध्ये शिकवलं होतं आपल्याला स्कूलमध्ये, तर जर हेच आपण नॉर्थ आणि साऊथ अपोजिट बाजू ज्या आहेत त्या जर चिटकवल्या तर त्या पटकन चिटकतात. त्याचप्रमाणे आपलं जे डोकं आहे ते आपलं उत्तर ध्रुव आहे असं मानलं जातं आणि आपले पाय जे आहे ते दक्षिण ध्रुव आहे असं मानलं जातं.
आणि जर आपण उत्तर ध्रुवाकडे डोकं करून झोपलो तर त्या दोघं बाजू सेम होता, म्हणजे जी उत्तर दिशा आहे ती आणि आपलं जे डोकं आहे तर आपलं डोकं पण उत्तर ध्रुव आहे असं मानलं जातं. तर त्या दोघी बाजू सेम होतात. तर त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये अमुक एक कंपन, आपल्या मस्तकामध्ये काही धक्के जाणवतात आणि त्याच्यामुळे आपलं मानसिक संतुलन जे आहे ते व्यवस्थित राहत नाही. परिणामी आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होतो आणि मग बरेचसे आजार आपल्याला जडण्याची शक्यता असते. तर त्याचप्रमाणे बघा, आपले जे ऋषीमुनी होते त्यांनी सुद्धा आपल्या शरीराचं बारकाईने निरीक्षण केलेलं आहे. तर त्यावेळेस असं आढळून आलं की उत्तर ध्रुवाला जर तुम्ही डोकं करून झोपले ते मनुष्य प्राण्यासाठी हानिकारक असतं. कुठल्या पण सजीवासाठी उत्तर ध्रुवाकडे डोकं करून झोपणं हे खूप हानिकारक आहे. आपल्या संपूर्ण शरीराचं ते जे संतुलन आहे ते बिघडवत असतं. त्यामुळे उत्तर दिशेच्या जागी डोकं ठेवणं चुकीचं आहे. एखादा माणूस बघा मृत पावल्यानंतर त्याला जाळताना सुद्धा त्याचं तोंड जे आहे ते दक्षिणेकडे केलं जातं. आपण बघतो स्मशानभूमीमध्ये वगैरे मेल्यानंतर माणूस जो आहे तर त्याचं सुद्धा तोंड जे आहे ते दक्षिणेकडे ठेवलं जातं. त्याचं मागचं हेच कारण आहे. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही सगळ्यात बेस्ट म्हणजे दक्षिणेकडे डोकं ठेवून झोपलेलं चांगलं असतं. दक्षिणेकडे डोकं आणि उत्तरेकडे पाय. ठीक आहे. नाही जमत आहे, प्रत्येकाच्या घराची ॲडजस्टमेंट असते, कोणाचं घर छोटं मोठं सगळ्याच गोष्टी जमत नाही. मग एकतर तुम्ही पश्चिमेकडे डोकं ठेवा किंवा उत्तरेकडे डोकं ठेवा, चालेल. पण चुकून सुद्धा उत्तरेकडे डोकं आणि दक्षिणेकडे पाय असं आपल्याला झोपायचं नाहीये. आणि यामागचं अजून एक दुसरं कारण म्हणजे बघा, दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, ती आपल्या पितरांची दिशा असते. आपण म्हणतो की जे मृत लोक असतात, जे आपले पित्र आहे, तर यमाची दिशा दक्षिण दिशा म्हणून समजली जाते. तर त्यामुळे आपण दक्षिणेकडे पाय करून झोपल्यामुळे ते आपले पाय खेचतात, असं सुद्धा एक त्यामागचं कारण आहे. तर म्हणून बघा, मी तुम्हाला सायंटिफिक रिझन आणि त्यामागचं धार्मिक कारण काय आहे ते पण सांगितलं आहे. हे बघा, प्रत्येक गोष्टीच्या मागे धार्मिक आणि काहीतरी शास्त्रीय कारण सुद्धा असतं. म्हणून आपण थोड्या तरी काही गोष्टींचा विचार करून आपण त्या गोष्टी जर नियमात आणल्या ना तर त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. तर बघा, झोप तर आपल्या आयुष्यामध्ये गरजेचीच असते, आपण रोज झोपत असतो. तर त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, अशा प्रकारे नियमांप्रमाणे जर झोपलं तर त्या झोपेचा तुम्हाला फायदा होईल. उगाचच आपण आरामासाठी झोपतो आणि जर तुम्ही असं चुकीचं झोपत असाल तर मग त्याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.